नमस्कार मंडळी, तर बघा काल संक्रांत होती आणि सगळ्याच्या कमेंट आल्या की ताई तुम्ही का वासाय गेला नाही, लावू नको बाळा ती मधी मधी. तर बघा आमच्या विराजनं काल कसं उद्योग वाढवला आहे सणासुदीच्या दिवशी. बघा या डोळ्याला लागले, काल गेला आणि खाली पडला फरशीवर, चार टाके पडले त्याला.
तर लावले.
जाऊ नको म्हणलं होतं त्याला, तरी गेला फरशीवर. कुठं पडला बाळा तू?
फरशी.
कुठल्या फरशीवर पडला?
असं खाली.
दुखतंय काही? हा.
दोन दिवसांना.
पडला ना? हम्म? बंद करते, थांब 2 मिनटं, मोबाईल खाली ठेव रे.
नका.
हे का बघा किती डोळा सुजलाय, असा लाल भडक झाले. दुखतंय खरं बघा.
ओकेच.
असं काय ना काय भोग आहे मागं माणसाच्या.
आय. आय.
देव सुखासुखी कधीच कुणाला खाऊ देत नाही.
आय. आय.
हो ग बाय.
अकेचा दुखतं अकेचा.
चार टाके पडले त्याला काय लागले.
आय.
हो ग माझ्या सोन्या.
अकेचा. येईल का दवाखान्यात जाईल नातपत्याला?
हो, जायचं की रे बसरा, पट्टी बदलाय जायचं की आता.
आणि कारकिना.
जायचं की.
नातपत्याला आता.
जायचं जायचं. तर परत मी याला बंद कर ना बाळा, ते वाजवू नको. याला घेऊन गेले परत दवाखान्यात, असंच धरून नेला तर अक्षरशः हातातनं रक्त पडत होतं.
ट्रॅक्टरचे गाणे.